नमस्कार, आज आपण आलेलो आहे jivdanigad म्हणजे Jivdangad हा पाहण्यासाठी, जो येतो वसई तालुका, जिल्हा पालघर येथे हा किल्ला येतो. तो पाहू शकतो, येथून आपण जाणार आहे रोपवेनी. तर पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेत आहे आपण रोपवेचा, तर चला जाऊया.
आता आपण जीवदानी देवीला चढण्यास सुरुवात केलेली आहे. दुपारची वेळ असल्यामुळे सध्या रोपवे बंद आहे, त्यामुळे आम्ही अशा या पायरी मार्गाने चालत जात आहे. पाहू शकतोय आपण, गडावर बलिदान बंद आहे जीवदानी देवी.
आतापर्यंत आपण 140 पायऱ्या आलेलो आहे.
या ठिकाणी पाहू शकतोय 140, प्रत्येक 10 पायरीनंतर या ठिकाणी व्यवस्थित मार्किंग केलेलं आहे. चालू आहे आपण एक एक पायरी. दुपारची वेळ आहे त्यामुळे जरा थोडासा गरमीचा त्रास होतोय आपणाला. ठीक आहे, काय हरकत नाही, पोचून जाऊ 10-15 मिनिटात वरती. आलेलो आहे आपण बऱ्यापैकी वरती, पाहू शकतोय निम्म्याच्या वर तर आलेलो आहे आपण. अजून एक 10 मिनिटात पोचून जाऊ. विरार गाव या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहे. खूपच मोठं हा मार्ग आहे वर जाण्यासाठी. या ठिकाणी खालून 1000 पायऱ्या बरोबर झालेल्या आहेत वरती येण्यासाठी. चल चल चल.
पांडव.
ये इकडं. मेन मंदिरामध्ये शूटिंग करून देत नाहीत, त्याच्यामुळे आपण महाकाली व बोरांडी देवी मंदिराकडे आता वरच्या बाजूस चाललेलो आहे. थांब बरं इथं असं. फनिक्युलर या ठिकाणी आपणाला पक्ष सोड, दुसरीकडे लाव, दुसरीकडे लाव ना, सोड.
पण ते चिकटलं नाही.
आता आपण जीवधन किल्ल्याच्या या सर्वोच्च किंवा टॉप भागावर आहे. हे पाहू शकतो, या ठिकाणी जीवदानी देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी किल्ला म्हणून असे कोणत्याही प्रकारचे आता अवशेष राहिलेले नाहीत व ज्या गुहा आहेत त्या ठिकाणी जाण्यास आपल्याला बंदी आहे, त्यामुळं आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला या ठिकाणी म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, हे पहा, खालील बाजूस विरार शहराचे विराट रूप या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे. चला, परतीच्या प्रवासाला निघू आपण. गड पाहून पूर्ण आपण खाली आलेलो आहे. वरील बाजूस पाहू शकतो आपण, हा टॉप आहे, तिथं एक टॉवर आहे आणि त्याच्या खालच्या साईडला देवीचं स्थान आहे. तर आपण आता पूर्ण गड पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. धन्यवाद. त्या समोरच्या टेकडीवर पाहू शकतो आपला जीवधन हा कोट किल्ला आहे.
जीवदानी गडाचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
महाराष्ट्रात जीवधन नावाचे दोन किल्ले पाहण्यास भेटतात. एक पालघर जिल्ह्यातील विरार येथे, तर दुसरा पुणे जिल्ह्यातील नाणेघाटजवळ असणारा जीवधन किल्ला. असे दोन किल्ले आहेत. भक्तांच्या हाकेला पावणारी जीवदानी देवी विरारच्या जीवधन किल्ल्याच्या हाकेला मात्र धावत नाही. आज हा किल्ला पूर्ण आपले अस्तित्व हरवून बसला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणूपासून मुंबईतील वर्सोवा माहीमपर्यंत ठराविक अंतरावर सागरी दुर्ग किनारीपट्टीलगत ठिकठिकाणी टेहळणीकरता बांधलेले लहान मोठे आपणाला पाहायला मिळतात. वसई तालुक्यात विरार शहराच्या पूर्वेस 2 किलोमीटर अंतरावर आपणाला जीवधन हा किल्ला एका डोंगरावर आहे. पण आज हा किल्ला आपले किल्लेपण पूर्णपणे हरवून बसलेला आहे. गडाची समुद्रसपाटीपासून उंची 900 फूट असून गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे जीवदानी पाडा येथून, तर दुसरा मार्ग आहे पुरातन 5 पायरी मार्ग. साधारण पाऊण तास वर आपणाला पोहोचण्यास लागतो. खालपासून वरपर्यंत पूर्ण पायरी मार्ग आहे, त्यामुळे आपणाला गडावर जाण्यासाठी काही त्रास होत नाही. व आता नव्याने रोपवेची सुद्धा सोय केलेली आहे. जुन्या गडाचा कायापालट होऊन अद्ययावत असे 7 मजली उंच जीवदानी मंदिर उभारले आहे. हे आता हे जे मंदिर आहे त्यामुळे गडाचे गडपण पूर्ण हरवून बसलेले आहे. देवीची मूर्ती ज्या ठिकाणी आहे त्या जागी पूर्वी लेणी होती. तसेच देवीच्या डाव्या हाताला छोटी लेणी होती व उजव्या हाताला अंदाजे 15 फूट लांबीची एकावेळी एक माणसाला आत जाईल एवढी मोठी अरुंद गुफा होती. या गुफेचे तोंड काचेच्या दरवाजाने बंद करण्यात आलेले आहे. अशा प्रकारच्या गुफा आपणाला विकटगड व सज्जनगड येथे दिसून येतात. या गुफेच्या शेजारीच मोठी व प्रशस्त लेणी होती. गुफा वगळता देवीचे दर्शन मिळावे म्हणून या सर्व ऐतिहासिक वास्तूंची मोडतोड करण्यात आलेली आहे. जीवदानी देवीचे दर्शन घेऊन उजव्या बाजूने पायऱ्या चढून गेल्यावर आपणाला उजवीकडे बोरांडी देवीचे छोटे मंदिर पाहण्यास मिळते. या मंदिरासमोर पूर्वी दगडात कोरलेले पाण्याचे टाके होते. ते नष्ट करून त्या ठिकाणी पक्ष्यांसाठी पिंजरा बनवण्यात आला आहे. येथून पुढे खाली गायगोठा व लेणी असणाऱ्या ठिकाणी जाण्यास वाट होती, परंतु आज ही वाट लोखंडी जाळी टाकून बंद करण्यात आलेली आहे. येथून त्यावेळचे विरार गावचे सुंदर दर्शन आपणाला होत होते. तसेच दूरवर अर्नाळाचे समुद्र किनारा व जंजिरा असे दिसत. आजही हे पाहण्यास मिळते, पण पूर्वी या येथे अनुभवता येणारी गूढ शांतता मात्र आज नष्ट झालेली आहे. बोरांडा देवीच्या मंदिराच्या समोरच जीवदानी देवी मंदिराच्या वरील भागात काळभैरव व कालिका मातेचे मंदिर आहे. पूर्वी या कालिका मातेच्या मंदिरात कोंबडे बकरे दिले जात असत, मात्र त्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. गडाच्या सर्वोच्च माथ्यावरून सभोवतालचा सुंदर प्रदेश नजरेस भरतो. पूर्वेस उजव्या हाताला कामनदुर्ग, तुंगारेश्वरचे पर्वत तर डाव्या हाताला टकमक किल्ला दिसतो.
पश्चिम दिशेस अर्नाळा, जंजिरा, थोड्या दूरवर भुईगावचा वज्रगड व त्यापुढे आकाश निरभ्र असेल तर वसईचा किल्ला आपणाला पाहण्यास भेटतो. सातवाहनकालीन लेणी आपल्या खांद्यावर मिरवणारा जीवधन किल्ला शिवशाहीच्या आधीपासूनच आपले अस्तित्व जपून होता. पाच पायरी मार्गाने येताना दिसणारा एक बुरुज व मोडकळीस आलेल्या लेणी सोडल्यास आज येथे गड असे सांगणारे कोणतेही अवशेष आपणाला पाहण्यास भेटत.